हे बघा पुढे तो होत आहे पाय खाली. हा तो लास खणून काढू गो तो.
बघलो बघलो नाही त्याच्या आधी.
नमस्कार मंडळी, माझं नाव महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करतोय कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही पण जाणार आहोत सड्यावर. असेच भाजी बिजी काय दिसली तर असेच काढू. तर भाऊजी घेऊन चालल्यात, चला वरती जाऊन बघूया काय काय दिसतात. हा शेवट अजून असत,
शेवटचे फणस ह्या सीझनचे भरपूर होते.
शेवटचे असत
दाखव फणस.
काप. चला अजून बघूया पुढे काय दिसतात.
काजीची बाग दाखव.
ही बघा काजीची बाग भाऊजींची. अजून वरती आहे, चला वरती बघूया.
वरती आता लाटी चढा.
हो बघा एक कळ हय असं बघत हय वरती चार पाचच कळे होत. एक हा बघा, हे बघा. चला वरती बघूया अजून भेटता काय. वरती अजून बराच फिरायचा स्पॉट भारी भारी हो एकदम. हो जरा थंय जाऊन बघूया. भाऊजी सांगतात पांडवकालीन हा वीर हा, तर आधी वीर बघूया. काय हो
पाणी सध्या वरतीपर्यंत भरलेला नाही.
फुल हा हे बघा.
आता पांडवकालीन पाणी बघ किती स्वच्छ,
हम्म पाणी पण स्वच्छ हो,
एकदम तळापर्यंत दिसतं. जास्त खोल नाही हा, तीस एक फूट असतील.
असे पण दिसतात क्लिअर.
सावकाश पुढे जाऊ नको ते.
पाणी आटत नाही ना याचा,
वर्षाचे बारा महिने पाणी असतं, एवढा नसता, फुल कमी असता, पण वर्षाचे बारा महिने असतात, कधी आटत नाही.
पण असता ना पाणी, मासे क्लिअर दिसतो. आता काय या
आता alambi
बारीच ही बावडी आणि असं वड इकडे हा व्हाळ बारको. ह्या काय हो भाऊजी?
ह्या पहिला पाणी आहे गुरांका घालायचे विहिरीत नाही ना, असं हे होता राख होतो काय बोलतात ते का, हा पहिला पाणी काढून ते गुरांका घालायचे. तेव्हा ढोरा होती लोकांची भरपूर होती.
हम्म
आता ढोरात नाही त्यामुळे सगळा बंद पडला.
त्याच्यामुळे बंद आहे काय? हम्म चला वरती जाऊया बघूया
त्यामुळे सगळ्या कोणत्याकडे मग ही बघ अळंबी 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 हे बघ ये बघ
काय हो. या अरे चल कसली असता बघा.
हे बघ एक दोन तीन तीन कळी होते हत. हे बघ कडे आहेत, हे बघ हे हकडे मोठे आहेत हे बघ, हे दोन हात लांब लांब होता.
इकडे होत मोठेच कळी होत. हम्म जो ये का चला
एक नाही तीनच खेळते बघ.
काढू घेऊ. हे बघा
काहीतरी खंय हात पायाखाली नाही ना,
नाही नाही तुटलो कळव तुटलो तो. हे बघा हे बघा हे बघा बघा दोन होत ते कळे.
जमीन कडक आहे ना, काय दिसत दोन
हे बघा पुढे तो होत आहे पाय खाली. हा तो उल्हास खणून काढू गो तो.
मोडलो बघलं नाही त्याच्या आधी.
तुमका दाखवलंय तरी वरच्या वर येईल सगळे. हे बघा थंय होत थंय चार कळे होत.
खाली नको ना सकल जाऊ सांगते.
आधी हे काढूया. खयचे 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 ह्या झाल्यात. हे बघा हय दोन होत.
चला पिशवी काढते.
होता पिशवीत भरा दाखवते. हे बघा हे बघा दिसलं. हे बघा हो
काढ दिसले तर काढ, सरळ काढ बघून
घट होत. हम्म हे बघा कसली हत्या बघा, लांब कळी एकदम गजगजीत.
हात घालताना बघून गणपती
हं दोन भेटले. अजून खालते आहेत ते बघा थंय दिसल्या. हय दोन होत. हय कळी असली एक ही होत. रानसर साईड करूच लागतला.
चौकास पटेरवर
भरपूर भेटले. हळूहळू तुटान काढला आज.
कडक हा जमीन सगळे चांगले नाही ते.
चला भरपूर भेटले. इलेल्याचो फायदो आलो.
भरपूर होते. दिला तर फायदा झाला म्हणजे मी डायरेक्ट वर जाऊया म्हणणार असते. नक्की लक्ष पडलं.
बोलत बोलत दिला डायरेक्ट भेटले. ते बघा थोय काढू काय मी?
का कसले कोणी गावाकडे मोठे
हम्म तसंच उठला, कट झाले.
ते बघतोय, ते बघ तकडी गावात नाही
हम्म काढतोय मी, व्हिडिओ करतोय. तो बघा थंय अर्धो खाल्लेला.
काय करणार, खाल्लेले काढता नाही.
ते बघ आईली कोणाची रे ढोराईली.
नाही राखणार नाही. ते बघ खाली होत रे भरपूर.
ते बघा ढोराईली ढोरा.
मला काय नाही करीत.
थांबा बघूया थंय किती होती. तशी जाऊया ना. खय हो
खाल खालच्या बाजूला
मस्तच भेटली. हे बघा असली असत ते बघा. हे बघा बघा एक दोन तीन आठ. हे पडलेला
जास्त फुललेला आणि खराब झालेला काढून.
बघा. हे काढा दोन.
खाली फुललेली फुलली तरी बरी.
मस्त अशी हो गई. मस्तच कामच झाला. एक कोणतरी. हम्म अजून बघूया. ते बघा वरती आहे.
काढते वरती काढते
कुठले ती काढू का नाही ते ते दांडकारे
खाल्लेला नाही ते राहू दे, खाल्लेले आहेत ना, खाल्लेला नाही काढायचं. बोंबुल बिंबुल खाताना
हया ते बघा अजून कसली असत खै खै. हे बघा ह्यो एक, ह्यो दुसरो, ह्यो तिसरो. पिशी भरली. दोन. हे का तो बघा तो काम पच्चीस धरा. हे बघा एवढी भेटली पिशी भर.
ती बघ अजून पुढे थंय कळू ते वर खंय म्हटलं. हा
ना वरती जातोय मी,
चौकात जा पडतोय म्हटलं काय तुम्ही जातोय का
मीच जातोय मस्त पैकी. चप्पल आहे घसरा ना सगळी.
पूर्ण भॅटच हा. ह्या बघा एक, हे बघा दुसरा. छे तुटा नेला चिरो आणा.
दगड
तीन कामच झालं होय. छे तुटा येतात.
हाताच्या थंय पाठी ते बघ त्या पानाखाली खाली.
हे ना
कॅमेऱ्यात दिसता काय बघ.
धरले. हे धरा चार.
पिशवीत
मस्तच काम आहे. काय अजून ते बघा वर.
अजून ते बघ पुढे थंय दोन, या भाकडे ह्या बाजूक एक, तीन.
थांबा जरा. ह्याचा ह्या घेऊया, मूळ घेऊया का?
नको चांगला असला तरच काढ. होती बघ दोन आहेत थंय समोर. सावकाश
ताट जमीन
उचल, काय नाही तर तुटतला नाही येणार अख्ख्या. लवकर पाऊस येता.
बस झाला.
हे बघ अजून ह्या त्या बाजूक ह्या एक आता काढ की झाला.
अजून बघा काय
ह्या काय इकडे या पानाखाली तो हाताला होतो कॅमेरा धरलाय तो दुसरा हात
ह्या काढलेला काढू,
काढता. त्याच्या काही खाल्लेला नाही आता, त्या काहीतरी हे लागला ते काय काट काटूक लागला आता.
पाणी पडला मस्तच.
होयता बघ समोर पानाखाली
ह्या झाला हो.
काढ.
काढू
बस नाही होतो, बस झाली.
बघा अजून काय
अजून थांब मागे जाऊया पाडाकोट सावकाश. अजून खय अजून खय दिसत तर नाही होत.
भारीच भेटले,
गोल फिरान बघला आता वर जाऊन बघूया खय दिसतात काय. चल
खतरनाक आंबी भेटली. हे बघा बारीक बारीक असा ते काढूकच नाही कारण त्यांचे खाऊन देऊन टाकलेले होते. ही बघा एवढी पिशी भेटली. हे बघा नंतर दाखवते तुमच्या घराकडे गेल्यावर भांड्यात ना. चला अजून असं काय बघूया, जरा फिराया नंतर जाऊया. तो एक दांडो रवलो थंय.
तो खाल्लेलो होता.
हम्म. आता खंय जाऊया?
काय अजून वर जाऊया, बघूया अजून काय गावचा काय वेगळा.
या काय काय भेटता काय बघूया. आजचा रविवार
छत्री काय छत्री पाव किलोची आठवण होती.
रविवारचा कामच झाला मस्त की फिरा केल्या काय.
मग एवढ्या लांब इलो समाधान.
हम्म. भाऊजींनी बोलावलेले आहे, ये एकदा फिराक ये, दाखवतो तुमका आमचो मा. भारीच कामच झाला बोलवल्यांचा. चला आता वरती जाऊन बघूया थोडा अजून. पाठी घेऊ बघा कसलो तो. चला
एवढं फास्ट कॅमेरा फिरू
मग मी फास्टर आहे.
घर दिसतंय, घर दिसतंय.
अजून वरती आहे ना हो तुमच्यावर
हा वर तकडे बघा,
एवढे काजू आहेत हे वरती पण आहेत आणि खालती पण आहेत.
खालती पण हे आहे हा, ते तकडे खाली
हे बघा असे असे एवढ्या भेटतात. आणि घर काय तुमचा?
घर तकडे लय लांब आहे, कॅमेऱ्यात नाही होता तुझ्या.
ता झेंडू दिसतात होय.
झेंडो दिसता तर देऊळ व्हायचा आपला.
हा
आता चढाव गावला ना भैरी ठाणेश्वर भावी त्या देऊळ त्या खाली ते घर आहे पत्र्याचं हे दिसतं तुका काही दिसतंय ते लालवाला या त्या घराच्या बाजूक ते बरोबर.
हा ता आणि हय घर हा इकडे. हा हा. आता हय थोडी दिसल्यात भाऊजींका अळंबी.
अळंबी
चला बघूया, बारीक कळी हय वाडबेंतच
तसो पण तसो पण मग तो गावचा काय
तसं नाही भेटायचं पण अळंबी भेटा ती. असंच बारीक कळी भारी होते. आकाश म्हणजे हळू अळंबीसाठी काय वाडबेंतच बारीक बारीक बरी आ. बारीक आई उद्या होतली याची फुला मस्त. तिकडे पोचल्यात फिरान फिरान झाळकट हा पूर्ण झाळकट ना असे येऊचा लागता. थंय जास्त काय हो चार पाच
चार पाच
थंय खाली ते तीन बारके कळी होत.
हा
हा तेच तुटतच मारा दे वरचा तो वरचा.
झाले ना, चला. उद्या उद्या येलास तरी भेटतली सकाळी. हा हो,
काही तर भेटती.
सकाळी येऊ काय?
सकाळी एक वेळ भेटलो येऊया, नाही तर काय भेटला त्याच्यात समाधान.
बस हो, चला तर जाऊया. आम्ही बीक काढलं
दोन हात दोन नाही.
थंयच थंयचे काढा. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको. तर मी आता जात आहे घराक. आता इलेला आहे तो भाऊजींच्या घराकडे. आता घराक जात आहे. व्हिडिओ संपवत आहे. चला, धन्यवाद. चाललंय घराक.